नमस्कार मित्रांनो, Aaryanagariच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण जो माडाला रायनोसोरस बिटल लागतो, म्हणजे जो गेंड्या भुंगा लागतो आणि त्यामुळे माडाचं आपल्या भरपूर नुकसान होतं. आपला माड जो आहे तो अगदी आपल्या डोळ्यात देखील मरतो, आपल्या माडाचे नुकसान होतं भरपूर. तर याच्यासाठी आम्ही हा रायनोसोरस बिटल ट्रॅप, म्हणजेच याला गेंड्या भुंगा असं म्हणतात, हा आपण गेंड्या भुंगाचा कामगंध सापळा आपण लावणार आहोत. तर आता आपण ही गेंड्या भुंगा कामगंध सापळ्याची जी वडी आहे ती आम्ही कृषी सेवा केंद्रामधून विकत घेतलेली आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामधून ही कामगंध सापळ्याची जी वडी आहे ती विकत घेऊ शकता आणि तुम्हाला ही ॲमेझॉन Flipkartवर सुद्धा उपलब्ध आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिकडे पण जाऊन तुम्ही तो खरेदी करू शकता. तर आता आपण घरच्या घरी हा ट्रॅप आहे तो बनवणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला हा ट्रॅप बनवण्यासाठी असा एक डबा लागेल किंवा तुम्ही रंगाचा डबा पण घेऊ शकता. याला चारही बाजूने मध्यभागी होल मारायची गरज असते, जेणेकरून ते जे भुंगे आहेत ते या होलमधून आतमध्ये जातील. असे तुम्हाला हे 1 इंचाचे होल मारावे लागतील. याच्यानंतर तुम्हाला या संपूर्ण डब्याच्या चारही बाजूला गोंदपाट गुंडाळून घ्यावं लागेल, जेणेकरून भुंगे आहेत ते इझिली या गोंदपाटाच्या सहाय्याने त्या डब्यामध्ये जातील. त्यानंतर कामगंध सापळ्याची वडी आहे, त्यासोबतच तुम्हाला एक ॲक्टिवेटर मिळतो. तर ती वडी आणि हा ॲक्टिवेटर दोन्ही एकत्र करून तुम्हाला आतमध्ये बांधावा लागतो. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला हा जो ट्रॅप आहे तो तुमच्या बागेपासून 100 मीटर बाहेर लावावा लागतो, जेणेकरून काय होतं की जे बाहेरचे भुंगे जे आहेत, म्हणजे तुमच्या बागेव्यतिरिक्त इतर बागेमध्ये असणाऱ्या भुंगेसुद्धा बाहेरच्या बाहेर जातील. परंतु आम्ही हा आमच्या बागेमध्ये लावतोय, कारण आमच्या या बागेमध्ये जवळपास भरपूर भुंगे आहेत, ते लवकरात लवकर आतमध्ये यावेत म्हणून आपण हे आमच्या बागेमध्ये लावतोय. आम्ही हे फक्त 15 दिवस ठेवणार आहोत, त्याच्यानंतर हा जो ट्रॅप आहे तो आम्ही 100 मीटर बाहेर लावणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हीसुद्धा तुमच्या बागेचं या भुंग्यांपासून होणारं नुकसान वाचवू शकता, तुमचं बागेचं संरक्षण करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.